नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आज आहे आमच्या अनन्याचे जावळ आणि आम्ही निघालो आहोत जावळासाठी. तर हा व्लॉग पूर्ण बघा आणि कसा झाला आहे व्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही आता आमची गाडी चेंज केलेली आहे. काका काकी आल्यामुळे ते आईपप्पांच्या गाडीमध्ये बसलेले आहे आणि मी माझ्या मम्मी पप्पांच्या गाडीमध्ये बसलेले आहेत. आणि हरीश यांना ऑफिसला सुट्टी नसल्यामुळे त्यांचं काम अजून पण चालू आहे. आणि ही बघा आमची बेबी अनन्या. तर ब्लॉग पुढे नक्की बघा. तर आता आपण पोहोचलेलो आहोत जिथे अनन्याचं जावळ काढायचं आहे त्या ठिकाणी. आणि इथे आता अनन्याचं जावळ काढलेलं काढले जाईल. तर काकी इथे देवांची पूजा करत आहेत, आई पण आहेत, आम्ही सगळेच इथे आहोत. आणि हे माझ्यासाठी पण खूप नवीन होतं आणि तुमच्यासाठी पण हे खूप नवीन असेल, तुम्ही कदाचित हे पहिल्यांदा बघितलेलं असेल. तर आमच्याकडे अशा प्रकारे लहान मुलांची जावळ काढली जाते. तुमच्याकडे कशी जावळ काढली जाते ते कमेंट करून नक्की सांगा. ही पूजा वगैरे सगळी चालू आहे. चलो चलो.
अनन्या खूप रडत होती जेव्हा तिचे केस कापले जात होते तेव्हा, आणि आता तिची संपूर्ण टकली झाल्यानंतर ती बघा किती खुश दिसत आहे. तर अशा प्रकारे अनन्याचे जावळ झालेले आहे. संपूर्ण जावळाचा कार्यक्रम झालेला आहे. मी जेवढे पण व्हिडिओ काढले होते ते सगळे व्हिडिओ मी या ब्लॉगमध्ये ॲड केलेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत परत.